आपण आता टॉमॅटोच्या प्लॉटमध्ये पण आपण चर्चा करणार आहोत बद्दल डाळिंब पीक असू टोमॅटो असू इतर भाजीपाला पीक असू वेलवर्गीय पीक असू आपल्याला सगळ्या पिकांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा त्रास म्हणजे निमॅटॉचा असतो पण आपण त्याला हलक्यात घेतो आज आपल्याबरोबर माती तर्न्या, शेती तज्ञ दीपक फरतडे साहेब ते आपण नाव कोणी कोणी ऐकलं असेल कोणी नसेल ऐकलं तर ते मल्टीनॅशनल कंपनीमध्ये जवळजवळ पंचवीस वर्ष रिसर्चला काम केलं त्यांनी आणि आता शेतीवरती खूप डीप नॉलेज असणारे हे दीपक खरकडे यांच्या तोंडूनच आपण रचना ऐकणार आहोत नमस्कार आजचा व्हिडिओ प्रामुख्याने जो शेतकऱ्यांची मागणी आहे की निमॅटोड संदर्भात निमॅटोड म्हणजे सूत्रकृमी तर सूत्रकृमी कंट्रोल करणे हा अतिशय सोपा विषय आहे परंतु सूत्रकृमी ह्या आपल्या निमॅटोडचं आपल्या शेतामध्ये प्रादुर्भाव झालेला आहे हे ओळखणं फार गरजेचं आहे त्यासाठी सूत्रकृमी आणि निमॅटोडची रचना आणि त्याची जीवनशैली म्हणजे जीवनचक्र हे समजून घेणं गरजेचं आहे तर प्रामुख्याने तीन प्रकारचे निमॅटोड असतात नॉट निमॅटोड लिजन निमॅटोड आणि गॉल निमॅटोड आता याच्यामध्ये डाळिंबासारखं पीक असेल केळीसारखं किंवा संत्र्यासारखं किंवा इतर कुठली फळपीकं असतील किंवा भाजीपाला वागे टोमॅटो वांगी यासारखी पिकं असतील प्रामुख्याने आपल्याकडे निम्याटोळ हा रूट नॉट निम्याटोळ बघितला जातो म्हणजेच मुळांवरती गाठी तयार करणार आता हे गाठी तयार होतात म्हणजे नक्की काय तर तो त्या निम्याटोळमधील एक जीवनचक्रातील भाग आहे तर जी जीव जीवनचक्रामध्ये बघितलं तर आपण सरळ ढोबळ म्हणा हिशोब केला तर तीन प्रकारच्या अवस्था असतात जसं की पिल्ला अवस्था आहे त्यानंतर पिल्ला अवस्थेतून प्रौढाकडे जाईपर्यंत पिल्ला अवस्थे दोन प्रकार आहेत त्याला जेवण आणि जेटू म्हणतात पण यापूर्वी अंडी अंडी ही प्रामुख्याने रूट नॉट नेमॅटोड म्हणजे मुळांवरती तिथं गाठी तयार होतात तर ती अंडी घातली कुठे जातात तर मादी जी आहे नेमॅटोची ती मुळाच्या बाह्य आवरणामधून प्रवास करून त्या ठिकाणी पिल्लं घालते आणि त्या पिल्लांना एक लवचिक आवरण तयार करते म्हणजेच अंड्याच्या आतमध्ये पिल्ला अवस्था ही मोठ्या प्रमाणात राहते ती अवस्था जी आहे ही कुठल्याही पद्धतीने पिकाला नुकसान करत नाही परंतु त्याच वेळेला जेवण म्हणजेच त्या जे वन म्हणजेच ती एक अवस्था ज्यातून अंड्यातून पिल्लं बाहेर पडतात आणि ती प्रवास न करता एकाच ठिकाणी बसून मुळातील अन्नरस घेतात ती जेटू अवस्था अशा प्रकारे जर का आपण बघितलं तर प्रादुर्भाव हा वाढतो कधी तर जेटू अवस्थेमध्ये हा प्रादुर्भाव वाढतो आणि पिकातील मुळाकडून पानाकडे जाणारा अन्नद्रव्याचा जो प्रवाह आहे हा खंडित होतो आणि त्याच वेळेला आपल्याला प्रामुख्याने बघायला मिळतं की पानाचा आकार लहान होणे पोपटासारखा होणे पोपटाच्या चोचीसारखा तो आखडला जाणे त्याचप्रमाणे झाड जाग्यावरती थांबणे ज्याची वाढ होणे नाही नवीन पालवी फुटत नाही त्याचबरोबर फुलगळ जी होते ती मोठ्या प्रमाणात फुलगळ होते अशा प्रकारचे काही प्रादुर्भाव आपल्याला बघायला मिळतात ही रचना जर आपण समजून घेतली तर आपल्याला लक्षात येईल की आज बाजारामध्ये असलेली जी औषध आहे त्यांचा जो दावा आहे की आम्ही प्रोटेक्टिव्ह म्हणजे प्रिव्हेंटिव्ह प्रतिबंधात्मक ज्या वेळेला प्रादुर्भाव होणार त्याच्या आधी आमचं औषध कसं काम करेल आणि कंट्रोल म्हणजेच प्रादुर्भाव झाल्यानंतर त्याच्यावरती कशा पद्धतीने काम करेल अशा दोन प्रकारचे दावे केले जातात आता हे दावे बरेचसे फसवे जर का अंडी आणि पिल्ला अवस्था ही मुळाच्या आतमध्ये असते आणि त्याला जर का आपल्याला प्रतिबंध करायचा आहे अशा वर्स्थितीमध्ये ही जीवनचक्र हे फक्त फक्त वीस ते चाळीस दिवसाचं असतं त्या वीस ते चाळीस दिवसामध्ये मादी अंडी देण्यापासून ते त्याची इन्फेक्टिव्ह जे टू स्टेज ते पुन्हा प्रौढ तयार होणे हे चाळीस दिवसामध्ये हा जीवनक्रम संपतो आता ह्या चाळीस दिवसाच्या आतमध्ये प्रोटेक्टिव्ह स्टेज म्हणजे काय तर मादी बाह्य आवरणातून मुळाच्या प्रवास न करू देणे त्यामध्ये अवरोध निर्माण करणे आणि तिला अंडी न घालून देणे ह्याला म्हणतात प्रिव्हेंटिव्ह आणि कंट्रोल म्हणजे काय तर जी जेटू अवस्था आहे जी मुळाच्या आतमध्ये गाठीतून बाहेर पडून त्या ठिकाणी मुळाच्या आतमधला जो अन्नरस आहे तो अन्नरस त्याच्यामध्ये अवरोध निर्माण करून तो पानापर्यंत जाऊ न देणे अशा दोन प्रकारच्या घटना आहेत आता याच्यामध्ये आपण मागील भागात बघितलं की निमॅट्रोडचं जीवनचक्र काय त्या जीवनचक्रामध्ये जर का आपल्याला निमॅट्रोळला अंडी घालण्यापासून अवरोध करायचा असेल म्हणजे प्रिव्हेंटिव्ह अवस्था आणि त्याचबरोबर जी अंडी घातली गेलेली आहे जी आपल्याला डोळ्याकड्या डोळ्याने दिसणारी नाहीये त्याच्या आतून जो जेटू नावाची इन्फेक्टिव्ह स्टेज जी की मुळामध्ये रस घेणार आहे ती अवस्था याला कंट्रोल करणे अशा प्रकारचं प्रिव्हेंटिव्ह अँड कंट्रोल जर समजून घेतलं आपण तर आपल्याला आजच्या घडीला बाजारामध्ये उपलब्ध असलेलं कुठलंही केमिकल हे ह्यावरती काम करत नाही अशा प्रकारे जर का त्यांचा दावा जो आहे तसा असता तर त्या ठिकाणी निमॅटोडच्या गाठी तयार झाल्यानंतर त्या गाठी जिथल्या गेल्या पाहिजेत तिथले निमॅटोड हा पूर्णपणे निरस्त झाला पाहिजे म्हणजे तो संपला पाहिजे आणि झाड पुन्हा पूर्ववत झालं पाहिजे अशा पद्धतीमध्ये आपल्याकडे जो पर्याय उपलब्ध आहे त्याचं नाव आहे निमाण तर तो जो निमॉन नावाचं जे औषध आहे हे मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांनी अनुभव केलेलं औषध आहे हे औषध जे आहे याच्यामध्ये जर आपण प्रामुख्याने बघितलं तर हे मध्ये पण काम करतं आणि त्याचबरोबर कंट्रोलमध्ये पण काम करतं आता मध्ये काम करतं म्हणजे काय करतं तर जी मादी मुळाच्या बाह्य आवरणातून प्रवास करणार आहे आणि अंडी घालणार आहे गा। तर तिला बाह्य आवरणाच्या ठिकाणीच थांबवते म्हणजे काय करते तर हे औषधाचं पूर्णच्या पूर्ण एक वेगळा लेयर आवरण तयार होतं मुळावरती ज्याच्या आतमध्ये मादी त्याला छेदून जाऊ शकत नाही म्हणजे अंडी घालण्याचा प्रश्न येत नाही दुसरा असा की अंड्याच्या भोवती जे असलेलं लवचिक आवरणं आहे हे एक झिलेटीनसारखं आवरण आहे ह्याला विरगळलं तर त्यातील असलेली न डेव्हलप झालेली अंडी ते अवस्था ही त्या ठिकाणी पूर्णपणे संपते त्याच्यावरती काम करतं आणि कंट्रोलमध्ये जर बघायला गे गेलं तर ज्याच्यामध्ये जेटून नावाची इन्फेक्टिव्ह स्टेज तयार झाली आहे त्याचा त्या असलेलं बाह्य आवरण याला विरगळवण्याचं काम हे निर्माण करतं अशा दुहेरी पद्धतीनं प्रिव्हेंटिव्ह आणि कंट्रोल अशा दोन्ही पद्धतीनं ते काम करतं अशा प्रतिबंधात्मक आणि उच्चटनात्मक औषधाचं नाव निवडून आहे डाळिंबामध्ये याचा उपयोग आपल्याला करायचा झाल्यास तीनशे मिली प्रति एकर आहे आणि इतर भाजीपाला पिकामध्ये शंभर मिली प्रति एकर आहे माझा सल्ला वैयक्तिक मा जर का आपण बघाल जे आपण अभ्यास केलेला आहे विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पीक कुठलेही असो जर आपल्याला आळवणी करता आलं दलिपमधन न सोडता आळवणी करता आलं तर अतिशय चांगल्या गोष्टी आळवणी करताना दक्षता एकच घ्यायची की आप आपल्याला जे औषध सोडायचे ते मुळाच्या भोवती गेलं पाहिजे त्या ठिकाणी तण कमी असलं पाहिजे आणि जमिनीचा निचरा हा योग्य पद्धतीनं असला पाहिजे यात तीन खबरदारी घेतल्या तर निमॉन हे आपल्याला प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह म्हणजेच प्रतिबंधात्मक आणि उच्चाटनात्मक अशा दोन्ही पद्धतीवर काम करतं धन्यवाद मार्केटमध्ये भरपूर कंपन्यांचे लिमिटोडचे औषध आहेत आता दीपक साहेबांनी जे तुम्हाला जे औषध सांगितलं त्याचे रिझल्ट त्याच्यावरती त्यांनी आठ वर्ष काम आहे ले जवळजवळ हो ते आपण शंभर टक्के वापरून बघा आणि त्याचा रिझल्ट बघा ते, ते वापरण्याची पद्धत सांगतो अगोदर आपलं रान पूर्ण एक तास भिजवून घ्या एक तास भिजवल्यानंतर चार तास प्लॉटला रेस द्या त्यानंतर त्याचं ॲप्लिकेशन आपल्या प्लॉटमध्ये करा डाळिम असू वेलवर्गीय पीक असू किंवा इतर टोमॅटो असू वांगे असू इतर कुठले पीक नाही 没有。